जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम लक्ष्मी नारायण नमा, ओम धनाय नमा. नवरात्रीमध्ये उपवास नाही केले तरी चालतील, पण या नऊ देवींची कथा रोज ऐकल्याने देवी लक्ष्मी माता तुझ्यासमोर साक्षात प्रकट होऊन तुला आशीर्वाद देईल. असं म्हणतात की पौराणिक कथा श्रवण केल्याशिवाय नवरात्रीतील उपवास सफल होत नाही. ही कथा फक्त शेवटपर्यंत ऐकल्याने इच्छित मनोकामना 100% पूर्ण होते. ही कथा ऐकल्याने मूर्ख माणसेही शहाणे होतात आणि त्यांच्यासाठी विश्वातील सर्व सिद्धीची दारे उघडतात. फक्त ही पौराणिक कथा श्रवण केल्याने घरात धनाची कधीच कमी पडणार नाही. घरातील रोग, हातात पैसा न टिकणे, गरिबी, कर्ज या सर्वांचा नायनाट होईल. हे ऐकल्याने भक्ताला मोक्ष प्राप्त होते आणि माता लक्ष्मीचा हात सदैव तुझ्या घरावर, तुझ्या कुटुंबावर राहील. आणि जो मनुष्य ही कथा ऐकत नाही तो अनेक दुःख भोगतो, वेदना व रोगाने ग्रस्त होतो, त्याला संतती होत नाही, धनधान्यही होत नाही, भूक तहानेने व्याकुळ होऊन भटकतो आणि बेशुद्ध होतो. जी पुण्यवान स्त्री हे व्रत पाळत नाही ती पतीच्या सुखापासून वंचित राहते आणि अनेक दुःख सहन करते. जे भक्त ही कथा खऱ्या श्रद्धेने ऐकतात, माता लक्ष्मी त्यांची झोळी आनंदाने भरते. आणि ही कथा शेवटपर्यंत तुम्ही ऐकली पाहिजे, कारण अर्धज्ञान घेणे हे चुकीचं आहे. कथेला सुरुवात करण्यासाठी, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसाच घरातील धन संपत्तीसाठी आताच कमेंट्स बॉक्समध्ये ओम धनाय नमो नमा टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या पवित्र कथांना सुरुवात करूया. ज्या कथा तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायची आहे तर तुम्हाला याचा चमत्कारही अनुभव घेता येईल. आज नवरात्रीचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेचे पूजन केले जाते. दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. हे नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. या पहिल्याच दिवशीच्या पूजेने संत महंत आपल्या मनाला मूलधारा चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्याचा योग साधनेला सुरुवात होते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकराशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते, परंतु त्याने शंकराला निमंत्रित केले नव्हते. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रगट केली. तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहे. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले आहे, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही आहे. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेही आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला. तिथे शंकरांच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याने तिला दिसून आले. दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असा तिला वाटले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले. याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती हेमवती हे तिचेच नाव होते. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. गण गण गणात बोते माता शैलपुत्री की जय. जय माता दी.